हात जोडायचे, प्रार्थनेसाठी हात जोडायचे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया.
उजवा हात वरती, डावा हात डाव्या पायाच्या घोट्यापाशी घेऊन जायचा आहे. उजवा हात वरती, हनवटी खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, उजव्या हाताच्या अंगठ्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. या स्थितीमध्ये स्थिर थांबण्याचा प्रयत्न करायचा आहे. 5 ते 10 सेकंदापर्यंत तुम्ही स्थिर थांबू शकता. पुन्हा श्वास घेत मध्ये आता डाव्या बाजूला आपण झुकणार आहोत. डावं पाऊल 90 अंशामध्ये उजव्या बाजूला फिरवणार. उजवं पाऊल जे आहे 90 अंशामध्ये फिरवून घेतलंय आणि उजव्या बाजूला झुकायचं आहे. उजवा हात खाली, डावा हात वरती, डाव्या खांद्याच्या सरळ रेषेमध्ये हनवटी आणि या स्थितीमध्ये स्थिर थांबण्याचा प्रयत्न करायचा. पुन्हा श्वास घेत वरती, हात सरळ करून घ्यायचे, दोन्ही पाय समांतर जागेवर आणि पूर्वस्थितीमध्ये यायचं. हे आहे त्रिकोणासन. त्यावेळेस हातांचे तळवे आपण तर या आसनामध्ये आपण 5 सेकंदापासून 10 सेकंदापर्यंत, 30 सेकंदापर्यंत स्थिर थांबू शकता. पुन्हा पूर्वस्थितीमध्ये डावा हात गुडघ्यावर, उजवा हात पुन्हा गुडघ्यावर, दोन्ही हात सरळ आणि पुन्हा पूर्वस्थितीमध्ये दंडासनामध्ये. त्यानंतरचा
पूर्वीच मी अत्यंत नम्रपणे आणि सविनय वंदन करून सर्व या ठिकाणी अधिकारी वर्गांना धन्यवाद देते. आमच्या दोघांना आपण ही प्रातिनिधिक स्वरूपात जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद. आणि आपण सर्वांनी इतकं शांतपणाने हे ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपल्याप्रती ऋण व्यक्त करते.